गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अध्यात्म काय आहे? अध्यात्म म्हणजे स्वतःला जाणून घेणं. मी कोण आहे, मी या शरीरात कशासाठी आहे आणि मी या शरीर सुटल्यानंतर, या शरीर पूर्ण झाल्यानंतर मी कुठे जाणार आहे हे नीट समजून घेणं, शास्त्रोक्त पद्धतीने याची जाणीव करून घेणं, यालाच म्हणतात अध्यात्म. शरीर म्हणजे या आत्म्याचं आवरण आहे. जसं उसामध्ये साखर, जसं शेंगदाण्यामध्ये तेल किंवा किंवा जसं दुधामध्ये तूप आहे, अगदी तसंच या शरीरामध्ये आत्मा आहे. आपल्याला एका प्रोसेसने दुधामधून तूप काढता येतं, एका प्रोसेसने उसामधून साखर मिळवता येते, एका प्रोसेसने शेंगदाण्यामधून तेल काढता येतं. हे जसं शक्य आहे अगदी तसंच आपल्याला याची देही याची डेळी डोळा, याची देही याची डोळा आत्मप्राप्ती होऊ शकते. ही आत्मप्राप्ती जी ज्ञानोबारायांनी करून घेतली निवृत्तीनाथांच्या कृपेने, तुकोबारायांनी करून घेतली चैतन्य महाराजांच्या कृपेने, विवेकानंदांना प्राप्त झाले रामकृष्ण परमहंसांच्या कृपेमुळे. आपल्यालाही ही शक्य आहे ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली आणि सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने. आणि आपण केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, करा फार काय शिकवावे, असं जे तुकोबाराय म्हणतात अगदी तसंच आपण ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया सतत अभ्यास, सतत प्रयत्न केला पाहिजे आत्मोन्नतीकडून आत्मप्राप्तीसाठी. मग आत्मप्राप्ती करून घेणं हाच आपल्या जीवनाचा एकमेव उद्दिष्ट आहे तर का, हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. कारण आपण आपल्या या भौतिक जीवनात आपल्याला काय पाहिजे असतं? आनंद पाहिजे असतो. खेळण्यामध्ये आपल्याला आनंद मिळतो, तरुणपणात लग्न करून संसार करण्यात आपल्याला आनंद वाटतो, नंतर प्रॉपर्टी जमा करण्यात आनंद वाटतो. प्रॉपर्टी जमा झाली की मग लोक आपल्याला वा वा शेठ या शेठ बसा, जे आपला मान सन्मान प्राप्त होतो त्याच्यातून आपल्याला आनंद प्राप्त होतो. म्हातारपणात मस्तपैकी बसून खायचं, मुलाबाळांनी आपली सेवा करायची आणि आपण देवदेव करायचं, हे साधारण माणसाचं गणित असतं. पण मी तुम्हाला सांगतो, हे सगळं आपण केलं कशा करता तर आनंदासाठी. आणि अध्यात्म असं सांगतं की भौतिक जीवनातला आनंद हा खंडित आनंद आहे आणि आपण अखंड आनंद, परम आनंद सच्चिदानंदाची प्राप्ती करून घेतली पाहिजे. आणि जर आपण या जन्मात ती प्राप्ती करून घेण्यात चुकलो तर पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे बहुदुस्तारे यह संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे कृपया पारे पाहे मुरारे. भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. इतका साधा सोपा सिंपल मार्ग आपल्याला शंकराचार्यांनी सांगून ठेवला. आणि सगळ्या साधू संतांनी, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली असतील, सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज असतील, बंडोबा महाराज असतील, केरोबा महाराज असतील आणि नित्यानंद महाराज असतील, स्वरूपानंद महाराज असतील, दादा गुरु असतील, सगळे एकच सांगतात, अखंड नामस्मरण करा बस. पण दुर्दैवाने आपण अखंड नामस्मरण करत नाही. हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला उठता, हरी बोला बैसता, हरी बोला दळता, हरी बोला कांडता, हरी बोला भांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. ये जनाबाईंनी आपल्याला सांगून ठेवलं, पण आपण करत नाहीत का? या प्रश्नाचं उत्तर म्हणजे आळस. आळस म्हणजे प्रोक्रास्टिनेशन. प्रोक्रास्टिनेशन म्हणजे आजची गोष्ट उद्यावर टाकणे, टाळाटाळ करणे. हा कळतो पण वळत नाही. आणि ही जी प्रोक्रास्टिनेशन किंवा आळस, हा जो ही हा ही एक सवय आहे. एकदा एखाद्या माणसाला, एखादा माणूस एकदम जास्त परफेक्शनिस्ट असतो, पण कधी जेव्हा काम करायला लागेल तेव्हा भरमसाठ करून टाकेल, आणि नाहीतर मग आळसात सारखा पडून राहील. उघडला तर देव, नाहीतर दगड. सामान्य सत्तर टक्के ऐंशी टक्के माणसं हे या, याच जातीचे असतात. त्यांच्या प्रत्येकाच्या अंगात आळस असतोच, फक्त कोणामध्ये कुटून कुटून भरलेला असतो, कोणामध्ये थोडा कमी असतो. आपण भगवंताचं लेकरू आहोत, लाडकं लेकरू आहोत. आत्मा म्हणजे शरीरात आत्मा आहे, स्पिरिट सोल आहे, आणि या आत्म्याचं त्या परमात्म्याचं रिलेशन समजून घेतलं पाहिजे. हा आत्मा त्या परमात्म्याचा एक थेंब आहे फक्त, एक अंश आहे फक्त. तो परमात्मा दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा महासागर आहे, आणि आपण त्याचे फक्त एक थेंब आहोत, त्याच्यासारखेच आहोत.
त्याच्यासारखेच आहोत. दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद याचा जो, ह्या सद्गुणांचा जो समुद्र आहे तो आपल्या पण हृदयात आहे, पण आपण त्याला झाकून टाकलेला आहे काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमादाने. तर ह्या आळसाच्या छाताड्यावर लात मारून आपण पुरुषार्थाने या चैतन्याच्या मार्गावर चाललं पाहिजे. म्हणजे साधना, सेवा आणि सत्संग. म्हणजे you are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. तुला काय हवं आहे? मुद्दा हाच आहे की आपल्याला खूप काही काही हवं असतं आणि खूप काही काही प्राप्त करण्यासाठी ससं घेऊ की मासं घेऊ, असं करू की तसं करू, इथं जाऊ की तिथं जाऊ, आणि याच्यामध्ये या संकल्प विकल्पांमध्ये आपल्याला मग एक ना धड भाराभर चिंध्या. आणि मग भगवंत म्हणतो, अरे भाई आखिर तुम चाहते क्या हो? मी तर तुला द्यायला बसलोय, पण तू एकदा ठरव तरी की तुला काय हवं आहे. आणि दुर्दैवाने आपण टार्गेट सेट करत नाही. मदत फाउंडेशन आपल्याला टार्गेट सेट करायला सांगतं, तीन महिन्यात तुला काय हवं आहे, तीन ते पाच वर्षात तुला काय हवं आहे आणि पुढच्या दहा वर्षात तुला काय हवं आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून जर इमानदारीने स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून प्रामाणिकपणे जर तू या चैतन्याच्या मार्गावर सतत चालत राहिलास तर तुला जे हवं ते सगळं प्राप्त करून देण्याची गॅरंटी ही आपली आध्यात्मिक मदत करते. आणि फक्त सतत जो मार्ग आहे त्या मार्गावर चालण्याची तयारी पाहिजे. जेव्हा आपण एखादं टार्गेट सेट करतो, ते टार्गेट सेट करताना आपण काय करतो, हा टार्गेट तर सेटच आहे, बघू, करू, होईल, झालं तर झालं, नाहीतर बघू. आणि टाइम संपायला लागतो. मुठीतून वाळू निष्ठावी तसं आपलं आयुष्य संपून जातं आणि मग जे करायचं होतं ते राहूनच जातं. आणि करायचं होतं ते राहून गेलं की वासना शिल्लक राहिली. आणि ज्ञानोबा राय म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आणि मग हीच वासना त्याला पुढचा जन्म घ्यायला बाध्य ठरवते. आणि म्हणून आपण या सगळ्या वासनांचा त्याग घडला पाहिजे. आणि त्याग केल्याने त्याग होत नाही. जो छूटना है वो छूट जाएगा, जो गलना है वो गल जाएगा. फक्त पाहिजे ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी स्वतःची स्वतःशीच. मला काय हवं आहे ते स्पष्ट व्हिज्युअलाइज करा. जेव्हा त्याच्यासाठी टाइम सेट करा आणि त्याच्यासाठी पुरुषार्थाने प्रयत्नांची पराकाष्ठा करा. म्हणजे भगवंताचा आशीर्वाद, तुमचा पुरुषार्थ आणि भगवंताचा आशीर्वाद या दोन गोष्टी एकत्र जेव्हा येतात तेव्हा अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं असं स्वामी सांगतात.
स्वामी सांगतात. आणि मग त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवून आपण टार्गेट सेट केलं पाहिजे आणि पुरुषार्थाने ते प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मनात भाव, तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे है मेरा, हा भाव अंतकरणात आपण ठेवला पाहिजे. आणि मग जेव्हा आपण चैतन्याच्या मार्गावर चालतो, पण आडवा कोण येतो? आळस. आळस म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन, पोस्टपॉन करणं. अरे तुम्हाला ती तळमळ लागली पाहिजे, जे पाहिजे ना, जे पाहिजे ते मला पाहिजेच आहे, ही तळमळ लागली पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, भेटी लागी जीवा, जीवाला त्याच्या भेटीची तळमळ लागली पाहिजे. कन्या सासुराशी जाय, कन्या ज्यावेळेस सासुरा सासरा सासरी जाते त्यावेळेस मागे परतून पाहते, पुन्हा तिच्या आईकडे ती बघण्याचा प्रयत्न करते. का? कारण तिला माहितीये आता पुन्हा चार सहा महिने दिवाळी आखाजी शिवाय आपल्याला आपल्या आईचं दर्शन घडणार नाही. आणि मग ती कन्या, ती नवविवाहित कन्या पुन्हा पुन्हा वळून वळून आईकडे जशी बघते ना, अगदी तसंच हा भक्त त्या परमात्म्याकडे बघतो, हा आत्मा त्या परमात्म्याकडे पाहतो, पुन्हा पुन्हा परतून बघतो, पुन्हा पुन्हा त्याला त्याच्या भेटीची ओढ लागते. आणि ही ओढ लागणं हेच तर साधनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. अनेकांना कळतच नाही की मी कोण आहे, अनेकांना कळतच नाही की मी कोण आहे, तर मग मी कुठून आलेलो आहे, मी कशासाठी आलेलो आहे, मला कुठे जायचं आहे, याच्याशी त्यांना काय घेणं देणं. आणि मग भरकटत बसतात. एक जन्म नाही, अनेक जन्म, एक एक योनी कोटी कोटी फेरा, असं हे चक्र, जीवन मरणाचं चक्र, किती वेळा जन्मा यावं आणि किती व्हावं फजित, ही अशी अवस्था त्याची चालूच राहते. आपण आपण आता ब्रह्मज्ञानी आहोत, आपल्याला कळलंय हे शरीर आणि आत्म्याचा संबंध, आत्म्याचा आणि परमात्म्याचा संबंध, आणि म्हणून आपल्या जीवनाचं the only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. जेव्हा एखाद्या आपल्या प्रेमळ व्यक्तीची आपण वाट पाहत राहतो, प्रेमळ व्यक्तीची वाट पाहत राहतो, त्यावेळेस त्याने सांगितलं असेल की बरोबर तो सव्वा दहाला येतो त्या ठिकाणी, आणि आपण सव्वा दहाला तिथं जाऊन पोहोचलो, एक्झॅक्टली सव्वा दहाला जाऊन पोहोचलो, आणि त्याने त्याचा फोन त्याचा फोन आला की अरे ट्रॅफिक आहे, मी एक पंधरा मिनिटं उशिरा उशिरा पोहोचतोय. आता हे पंधरा मिनिटं आपण त्याच्या आपल्या प्रेमाच्या व्यक्तीची वाट पाहण्यात ज्यावेळेस घालवतो त्यावेळेस पुन्हा पुन्हा घड्याळाकडे बघतो, अरे पंधरा मिनिटं जाता जात नाहीत का? कारण आपल्याला त्याच्या भेटीची लागलेली ओढ असते, ओढ. ते पंधरा मिनिटं आपल्याला सहज पंधरा मिनिटं निघून जातात, पण ते पंधरा मिनिटं मात्र जाता जात नाहीत. पंधरा युगांसारखे वाटतात, पंधरा दिवसांसारखे वाटतात. का होतं असं?
असं का होतं? कारण ती तळमळ, आणि तशी तळमळ भगवंताच्या भेटीची, सद्गुरूच्या भेटीची आपल्याला लागली पाहिजे. आळसाच्या छाताड्यावर लात मारून आपण भगवंताच्या प्राप्तीसाठी सतत अभ्यास करण्यासाठी प्रवृत्त झालं पाहिजे. चैतन्याच्या मार्गावर, साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर श्रद्धा आणि सबुरीने चाललं पाहिजे. भगवंताच्या भेटीची ओढ ओढ सद्गुरूच्या भेटीची ओढ तुम्हाला सर्वांना लागावी या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.